नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या अठरा जून सर्वात मोठी निर्जला एकादशी. तर पहा, ही एकादशी व्रत केल्याने जीवनातील ज्या चोवीस एकादशी आहेत, वर्षातील ज्या चोवीस एकादशी आहे त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असते. म्हणून ही निर्जला एकादशीचं व्रत जे आहे ते आवर्जून धरावं. या एकादशीचं महत्त्व असं आहे की जर तुम्ही चोवीस एकादशी व्रत जर केलं तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळत असते. पहा, यावर्षी निर्जला एकादशीचं व्रत मंगळवारी आलेलं आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाणार आहे. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशीचे व्रत असे व्रत आहे ज्याचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चोवीस एकादशी व्रताचं पुण्यफळ आपल्याला मिळत असते. निर्जला एकादशीचं व्रत पाळल्याने जीवनातील दुःख, संकट, विघ्न दूर होतात आणि श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावर कायमस्वरूपी घरामध्ये राहत असते आणि आयुष्याच्या शेवटी तो श्रीहरीच्या कृपेने मोक्ष मिळून वैकुंठामध्ये स्थान मिळवत असतो. त्याचबरोबर निर्जला एकादशीला जलदान केल्याने सर्व प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळत असते आणि आपल्या जीवनामध्ये जर आपण पाणीदान केल्याने कुंडलीतील पितृदोष आणि चंद्रदोषापासूनही मुक्ती मिळत असते. ज्येष्ठ महिन्यामध्ये जलदान केल्याने पुण्य प्राप्त मिळत असते. या महिन्यात पशुपक्ष्यांना आवर्जून काही खायला नक्की द्यावे. तर पहा, एकादशी तिथीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकटे, विघ्न दूर होऊन मुलाची घराची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते आणि आपण केलेले वाईट कर्म, न कळत कळत झालेले जे पाप आहे हे नष्ट होऊन प्रगती भरपूर प्रमाणात आपली होत असते. तर पहा, महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, पण दोन एकादशी जी आहे ती धरणं आपल्याच्याने शक्य होत नाही. त्यामुळे आपण एकादशी आहे निर्जला एकादशीचं व्रत आपण करत असतो. जर आपण एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी कोणतेही उपाय जर केले तर त्याची फलश्रुती आपल्याला लगेच मिळत असते. तर पहा, ज्यांना शक्य होत नाही, भरपूर काम असते किंवा कोणाला उपवास धरणं शक्य होत नाही, काही कारणास्तव उपवास धरणे, तर काही कारण असल्यामुळे किंवा मानसिक संतुलन जे आहे ते व्यवस्थित राहत नसल्यामुळे त्यांना हा उपवास धरणे शक्य होत नाही. परंतु या व्यक्तीने घरामध्ये असा एक शब्द जो आहे तो बोलायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये असा काही उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा एक मंत्र सांगणार आहे, असे एक दोन शब्द सांगणार आहे.
म्हणून सकाळी उठल्याबरोबर निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलताच तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास करेल. घरामधील दारिद्र्य कमी होईल, घरामध्ये पती पत्नीमधील वाद कमी होतील, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील, पितृदोष कमी होईल. तुमच्या जीवनातील काही अडचणी असतील, काही दुःख असेल, संकट असेल, हे दूर होऊन तुमच्या घराची मुलाची प्रगतीही भरभरून होईल आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांचा साक्षात तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून मिळेल. त्याचबरोबर भगवान शिवशंकर हे तुमच्यावर प्रसन्न होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा सोमवार असेल, प्रत्येक देवांना वेगवेगळे दिवस हा समर्पित असतो. त्याचबरोबर निर्जला एकादशी श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी, मंगळवार असल्याने माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा दिवस आहे. या दिवशी आपली कुलदेवी आहे त्यांची सेवा करणे, त्याचबरोबर त्यांना एखादी वस्तू अर्पण करणे, हळदी कुंकाचे जे कुंकुमार्चन आहे ते करणे आणि कुलदेवतेचा मंत्र आपल्याला या दिवशी आवर्जून म्हणायचा आहे. एक जपमाळ नक्की करावा. कोणतीही कुलदेवता असेल, जसे की तुळजाभवानी असेल तर तुळजापूरच्या आईचा एखादा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा दिवस अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. म्हणून आपल्याला सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द बोलायचे आहेत. संपूर्ण दिवस जो आहे तो आपल्यासाठी चांगला जाईल आणि तुमचे एखादा पेपर असेल, नोकरी संदर्भात असेल किंवा व्यवसाय असेल तर त्यामध्ये भरभरून अशी प्रगती तुमची होईल. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लगेचच पूर्ण होईल. तुम्हाला हे दोन शब्द सांगणार आहे, अत्यंत प्रभावशाली आहे. हे तुम्ही रोज एकादशीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर म्हणायचे आहेत. तर पहा, आपल्या जीवनामध्ये भरपूर अडचणी असतात, भर भरपूर अडचणीचा आपण सामना करत असतो, पण आपल्याला योग्य ते फळ मिळत नाही. आपल्या मनात भरपूर इच्छा असतात, त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. पहा, कोणताही उपाय करण्यासाठी आपण सर्वप्रथम आंघोळ करत असतो, देवाची पूजा करत असतो. उपाय तुम्हाला आंघोळ न करताच करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत. तर पहा, या शब्दाचे जे शब्द आहे दोन, याचं स्मरण केल्याने साक्षात श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणून तुम्ही सोमवार आला किंवा निर्जला एकादशी आली किंवा पौर्णिमा आली तर त्या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांचा जप करत राहावा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये संकट येणार नाही किंवा तुमच्या जीवनामध्ये प्रगती जी आहे ती भरभरून होईल. तर पहा, उपाय करण्यासाठी घरातील कोणतीही व्यक्ती म्हणू शकते, लहान असो किंवा मोठे मुले असो, आपले मन जे आहे ते एकाग्र करण्यासाठी, आपल्या मनामध्ये कोणते विचार न राहावे यासाठी आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहेत. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. व त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रियाला असे वाटत असेल की माझं मूल जे असावे शांत असावे आणि त्यांच्या अंगामध्ये जे गुण आहे ते देवासारखे असावे, त्याचबरोबर तो गुणी असावा आणि आपले म्हणणे ऐकावे, त्यांनीसुद्धा हा मंत्र म्हटला तर मुले जे आहे ते तेजस्वी होतील आणि धनवान होतील आणि धन ऐश्वर त्यांच्या हातामध्ये नेहमी खेळू लागेल. असा हे दोन शब्द आहेत. हा मंत्र हा मंत्र म्हणत असताना रोज तुम्ही म्हटला तरीही चालेल. याचे शुभ फळे जे आहे ते लवकरात लवकर मिळत असतात. पहा, सकाळी उठल्या बरोबर सर्वात प्रथम आपल्या तळहाताचे दर्शन करायचं आहे, संकल्प करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर हात एकत्र जोडून आपल्याला एखाद्या पुस्तकाप्रमाणे आपले हात ओढायचे आहे आणि हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम. आणि पहा, याचा अर्थ काय आहे. हाताच्या अर्धभागी लक्ष्मीचं, मध्यभागी सरस्वतीचा आणि मूल भागामध्ये ब्रह्माचा निवास आहे आणि मी यांना नमस्कार करतो. आणि हाताचे दर्शन करताना आणखी एका मंत्राचा उच्चार करायला जातो. तर तो मंत्र कोणता आहे? कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. हा आहे हाताच्या दर्शनाचा घेण्याचा मूलभाव. हाताच्या दर्शनाचा मूळ भाव हा आहे की आपल्या हातावर कर्माचा विश्वास पाहिजे. त्यामुळे आपण देवाला प्रार्थना करत असतो की आमच्या हातून असं कर्म घडू दे ज्यामुळे जीवनात धन, ऐश्वर, सुख, संपत्ती, ज्ञान प्राप्त होईल. तसेच आमच्या हातून असे कर्म घडू दे ज्यामुळे दुसऱ्यांना देखील याचा लाभ होईल. आमच्या हातून कधीच चुकीचे कार्य हे घडू देऊ नको. असं तुम्हाला सकाळी आंघोळ करताच्या अगोदरच तुम्हाला अंथरुणावर जे आहेत ज्यामुळे तुमची जी प्रगती आहे त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. हे दोन शब्द तुम्हाला अंथरुणावर बसूनच म्हणायचे आहेत. असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. हा नक्की म्हणून बघा, तुमच्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे, दुःख, संकट, विघ्न येणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.